नमस्कार मंडळी, मी भारती होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मस्त आपण आहे ना कचोरी करणार आहोत. खूप मसाल्याच्या भाज्या झाल्या, खूप काही काही झाले खाणं. आज मस्त यम्मी यम्मी आपण कचोरी करणार आहोत, ते पण मटरची. त्यासाठी एक वाटी मटर घेतलेली आहे, बघू शकता आपण. आणि काही मसाले काढलेले आहे, शोप आहे, आमचूर पावडर आहे, काळी मिरी, लसणाच्या पाकळ्या आणि जिरे आहे, एक चमचाभर धने आहे, हे आल्याचा तुकडा आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण आहे. बघू शकता आपण, कोथिंबीर आहे. आता सर्व मसाले आपण भांड्यातून काढून घेणार मिक्सरच्या. आल्याचा तुकडा आहे, शोप, धने, जिरे, लसणाच्या पाकळ्या आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या आहे आणि काळी मिरी टाकणार, आमचूर पावडर, त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर. आता मिक्सरला काढून घेणार आहे मसाले. मसाले काढून घेतलेले बघा. आता ह्या भांड्यातून एका वाटीत काढणार आहे मसाले आणि याच भांड्यात आपण मटर आणि हिरवी मिरची बारीक करून घेणार आहे, थोडे जाडसर असे. थोडासा मसाला आहे त्याच्यातच. 3 हिरवी मिरची घेतलेली आहे एक वाटी मटरसाठी आणि थोडे थोडे करून आपण भांड्यातून काढून घेणार. सर्व मटर मी मिक्सरच्या भांड्यातून फिरून घेतलेले आहे, बघू शकता छान पेस्ट झालेली आहे. तर फ्राय करणार आहे आपल्याला आणि हे काढून घेतलेले मसाले हेही फ्राय करणार आहे कढईतच 2 मिनिटासाठी. फ्राय केल्याने एकदम चविष्ट होते. आपण कटलेटही बनवू शकतो याने, याच प्रकारे पराठेही बनवतात मटरचे. मटार बारीक करून घेतलेले, मीठ चवीसाठी, 2 ते 3 मिनटं फ्राय केल्यानंतर आपण गॅस बंद करणार आणि एका ताटात त्याला काढून घेणार आहे थंड होण्यासाठी.
कचोरी मिश्रण आपले तयार झाले. आपण आता ताटात काढणार आहे. बघू शकता, थंड होण्यासाठी बाजूला ठेवले. एक वाटी मैदा घेतलेले आहे, बघू शकता आपण. आणि आता याला चाळून घेतलेले मी स्वच्छ. त्यासोबतच आपण ओवा टाकणार आहे क्रश करून, 2 चमचे तेल. आपण तूपही वापरू शकतो. पिठाला व्यवस्थित तेल लावून घेणार आहे. 2 ते 3 चमचा रवाही टाकलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करणार. सॉरी, मीठ राहिले, मीठ व्यवस्थित मिक्स झाले का तशी अशी मुठी बांधायला लागले की पिठाचे का आपलं पीठ तयार झालेले आहे. आता याच्यात आपण थोडे थोडे पाणी टाकून मिक्स करणार आहे आणि एक छानपैकी डो लावणार आहे. थोडे थोडे पाणी टाकून डो लावून घेणार. सॉफ्ट लावणे आपल्याला, जास्त कडक नाही. बघू शकता सॉफ्ट लावलेले डो किती भारी झालेला आहे बघू. त्याला 5 मिनिटं आपण झाकून ठेवून देणार. सॉफ्टपणा येतो मग त्याला. अजून 5 मिनिटासाठी झाकणार आहे. 5-6 मिनटं झालेले आपले पीठ मस्त भिजलेले आहे बघा. आणि आता याचे मिश्रणाचे छोटे छोटे बॉल करणार आहे. छोटे छोटे बॉल घेणार आहे याचे पण, पिठाचे पण आणि मिश्रणाचे पण छोटे छोटे बॉल करणार आहे.
एकसारखे गोल केले का बघू शकता. ह्या प्रकारे वाटीसारखे करून घेणे आपल्याला आणि त्याच्यात हे मिश्रण भरणे आहे कचोरीचे. आणि चारी बाजूना गोली बाजूना आपल्याला मिश्रण अंगठ्याने असे मध्यभागी दाबून गोल करून जसं पुरण भरतो त्यासारखे. बघू शकता. थोडं हाताने थोडेसे हलकेसे दाबणार आहे मध्यभागी. यासारखे सर्व कचोरी आता करून मी वाटे तयार करून घेतलेले आहे. पुन्हा पुरण भरतो त्याप्रमाणे मध्यभागी सेंटरला घेऊन हे सर्व साहित्य मिश्रण कचोरीचे दाबून घेणार. त्यानंतर अशी गोल वाटी तयार करून पुन्हा हात दाबणार. काय झालं, इझी आहे. पुन्हा एक वाटी बघू शकता. दीदी आता सर्व कचोरी ह्याच प्रमाण करणार आहे आपल्याला. बघू शकता तेलही तापण्यास ठेवलेले आहे आणि ते आपल्याला जास्त कडक नाही करणार तेल, असं थोडं गरम. बघू शकता तयार मस्त झालेली कचोरी पण. आता जास्त मध्यम आहे तेल, जास्त कडक नाही आणि जास्त कोमट पण नाही आणि मध्यमच आपल्याला तळणार आहे कचोरी कुरकुरीत होण्यासाठी. एक एक करून गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळणार आहे. हा हळूवारपणे. बघू शकता आपण एक बॅचमध्ये 5 ते 7 कचोरी आपण टाकून घेतलेली आणि हळूवारपणे याला हलवणे आणि मीडियम हीटवर आहे गॅस. पलटून घेणार आहे आपण. मीडियम हीटवर आहे गॅस. मस्त आता 10 ते 15 मिनटं लागणार आहे तळण्यास. बघू शकता आपण आता 2 ते 3 मिनिटासाठी गॅस थोडेसे फुल करणार आहोत, कारण की एक ब्राऊन कलर येण्यासाठी गोल्डन. खूप भारी झालेली आहे आपल्या कचोरी. कचोरीसोबतच आपण चीर लावलेली मिरची तळून घेणार आहे. चीर लावून घेतलेली चाकून, बघू शकता. एका भांड्यात आता कचोरी तयार झालेली काढून घेणार. मस्तपैकी आता गोल्डन ब्राऊन झालेली आहे.
आता राहिलेल्या कचोरी याचप्रमाणे आपण तळून घेणार आहे. पुढची बॅच पुन्हा एकदा त्याचप्रमाणे मध्यम गॅस आहे, छोटी छोटी कचोरी आहे, बघू शकता टाकून घेतलेली आहे मी कचोरी. दुसरी बॅच पण आपण मध्यम गॅसवर तळणार आहोत. बघू शकता हळूवारपणे. बघू शकता किती क्रिस्पी झालेली आहे. पण मसाला पण पहा.
और उतनी गति भी नहीं थी। जहाँ से मिला हुआ समय पोजीशन तैयार हुआ ताकत और प्रसाद तरफ तो लेके आगे तक गति चलती है।